Shri Swami Samarth. मित्रांनो, स्वामींनी आज हा जो संदेश पाठवलेला आहे तो फक्त तुमच्यासाठीच आहे, म्हणून तर हा संदेश तुमच्यासमोर आलेला आहे आणि हा संदेश तुम्ही नक्की ऐकावा अशी आपल्या स्वामींची इच्छा आहे. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्या समस्येचे उत्तर देण्यासाठीच आज हा संदेश तुझ्यासमोर पाठवलेला आहे. बाळा, कधीही तू स्वतःला एकटा समजू नकोस. तुला स्वतःला कधी एकटे वाटत असेल तेव्हा फक्त तू तुझे डोळे मिटून फक्त शांत बस, कोणताच विचार करू नकोस आणि तुझ्या मनातील आमच्या प्रतिमेचे स्मरण कर आणि तुझ्या मनात जे विचारांचे वादळ चाललेले आहे ते सर्व वादळ, ते सर्व विचार आमच्यापर्यंत तू पोहोचव. बाळा, जोपर्यंत तू स्वतः ते विचार मांडणार नाहीस तोपर्यंत तुला हलके वाटणार नाही. आम्हाला आमच्या भक्तांच्या मनातील सर्व वेदना, दुःख हे न सांगताच कळत असते. पण तुम्ही ज्यावेळेस तुमच्या मुखातून स्वतःहून या वेदना बाहेर काढता तेव्हा तुम्ही तुमच्या मनात साठवलेले ते वादळ बाहेर काढत असता. ज्यावेळेस ते विचारांचे वादळ तुम्ही बाहेर काढता तेव्हा तुम्हाला खूप हलके झाल्यासारखे वाटत असते. बाळा, खरा एकटा तो असतो जो नेहमी नकारात्मक विचार करत असतो, नेहमी दुसऱ्यांवर अवलंबून असतो. पण बाळा, तू खूप धाडशी आहेस. काही अडचणींमुळे थोडी आता खचली आहेस, पण बाकीच्या लोकांसारखी तू रडत बसणाऱ्यांपैकी अजिबात नाहीस. मला माहिती आहे, खूप अशा गोष्टी असतात ज्या तू कोणाला सांगू शकत नाहीस. बाळा, या जीवन प्रवासात अशा गोष्टी अनेकदा होतील. कधीकधी तुला पाहिजे तसे होणार नाही, कधीकधी तुला चुकीची माणसे देखील भेटतील, पण म्हणून कधीच हार मानू नकोस. बाळा, तुझ्या एकटेपणाला तुझी कमजोरी नाही तर तुझी ताकद बनव.
तू जसा विचार करशील तसेच भाव तुझ्या मनात उमटतील. जे जे लोक आयुष्यात पुढे गेले आहेत, ज्यांनी काहीतरी खूप मोठी कामगिरी केलेली आहे, त्यांनाही एकट्यानेच चालल्यावरच सर्व विद्या ह्या प्राप्त झाल्या आहेत. या स्वार्थी जगापासून तू लांब झालीस आणि आता तुला फक्त स्वतःलाच ओळखायचे आहे. बाळा, या एकटेपणात खूप ताकद आहे आणि तू भिवू नकोस. तुला जरी तू एकटी आहेस असे वाटत असले तरी तू एकटी नाहीस. मी नेहमी तुझ्या सोबतच आहे. तू काळजी करू नकोस. सगळे आता तुझ्यासोबत चांगले आणि योग्यच होणार आहे. बाळा, माझ्या मताशी तू जर सहमत असशील तर स्वामी माऊली टाईप कर. बाळा, मनुष्याच्या आयुष्यात वस्तू आणि व्यक्ती ह्या खूप परिणाम करून जातात. वस्तू असेल तर शरीरावर परिणाम करत असते आणि व्यक्ती असेल तर मनावर परिणाम करते. बाळा, या दोन्हींच्या त्रासातून मुक्त व्हायचे असेल तर तुझे मन नामस्मरणामध्ये गुंतव. नामस्मरणापेक्षा जगात सुख देणारी, समाधान देणारी दुसरी कोणतीच गोष्ट नाही. नामस्मरणाने मन शांत होते, कारण ह्या जगात तुमच्यासोबत फक्त कर्मच येत असते, जे तुम्ही कमावलेले आहे, आणि बाकीचे सर्व तुम्हाला इथे सोडून द्यायचे आहे. शेवटी जाताना तुमच्यासोबत फक्त तुमचे कर्मच येत असते, कुठलीही वस्तू किंवा व्यक्ती नाही. सगळे सोडून इथेच गेल्यावरच आम्ही तुम्हाला आमच्या जवळ घेत असतो, कारण मोह, माया, द्वेष, मद, मत्सर ही शरीरात असलेली पंचेंद्रिये, या सर्व गोष्टींवर विजय फक्त नामस्मरणातच मिळू शकतो. नामस्मरणाने अस्थिर झालेल्या मनाला स्थिरता प्राप्त होते, क्रोध नष्ट होतो, तुम्हाला योग्य तो मार्ग सापडतो. म्हणून बाळा, तू दररोज नामस्मरण कर. तुला जमेल तेव्हा, जमेल तसे, जमेल त्या वेळेत नामस्मरण कर. बाळा, मी नेहमी तुला सांगूनही तू नामस्मरण करत नाहीस.
जोपर्यंत तू नामस्मरण करून स्वतःतील दोष दूर करत नाहीस तोपर्यंत तुला हा योग्य तो मार्ग कसा काय दिसणार? नामस्मरणात खूप मोठी शक्ती आहे. त्यामुळे तुझे कल्याण होण्यासाठीच मी तुला नामस्मरण करण्याचा सल्ला देत असतो. बाळा, मी आज तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव. आजच्या माझ्या या संदेशाकडे तू अजिबात दुर्लक्ष करू नकोस. या सर्व गोष्टी तुझ्या रोजच्या जीवनात आणण्याचा तू प्रयत्न कर. याने तुझे चांगलेच होणार आहे. तुमचे भले कशात आहे हे आम्हाला चांगलेच माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला जे योग्य आहे तोच संदेश आम्ही तुम्हाला देत असतो. बाळा, तुझा माझ्यावर जर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. मित्रांनो, swami Sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी, दिशा मिळावी. चला तर मित्रांनो, सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.